तर मंत्री chhagan bhujbal यांचा थेट हॉस्पिटलमधून त्यांनी येवलेकरांशी संवाद साधलाय. माझ्या एवढंच प्रेम सगळ्या उमेदवारांना द्या, chhagan bhujbal यांनी अशी भावनिक साद हॉस्पिटलमधून घातली. भुजबळ यांच्या भाषणावेळी sameer bhujbal भावूक झाले होते. भुजबळ यांच्यावर मुंबईत उपचार सुरू आहेत. नुकतीच त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली आहे आणि अगदीच निवडणुकांचा काळ असल्यामुळे त्यांनी थेट हॉस्पिटलमधूनच मतदारांशी संवाद साधलाय.
येवला बायपास आपण करीत आहोत. येवल्यातील राजे rajebaba shinde मंदिर व इतर मंदिरे, अहिल्याबाई होळकर एक पुतळा, घाट, तात्या टोपे पुतळा, प्रशासकीय सचिवालय, नवीन नगरपालिका कार्यालय, ही सगळी आपण कामं केलेली आहेत. येवल्यात अण्णाभाऊ साठे, वीर एकलव्य यांची स्मारके आणि राजापूरला कैलासवासी मुंडे साहेबांचा पुतळा आपण उभा करीत आहोत. मांजरपाडासारखे अत्यंत कठीण.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.